ब्रिझा आहे दोन हजार एकोणावीसचा बारावा महिना, फर्स्ट ओनर, चाळीस पंचेचाळीस हजार किलोमीटर झालेली गाडीची किंमत दहा लाख ऐंशी हजार आणि झेड डी I model आहे. गाडी डिझेल आहे, एकदम कडक आहे आणि शोरूम हिस्ट्री मधली गाडी आहे. ज्यांना घ्यायची लोन लागलं लोन पण होईल गाडीवर. जेवढ्या मी गाड्या सांगतोय सगळ्या गाडीवर लोन होतं. दहाच्या अल्टोवर बी लोन होईल माझ्याकडे. विशेष म्हणजे दहाच्या अल्टोवर फक्त सिव्हिल वगैरे पेपर वगैरे चालेल. आणि गाडी एकदम सुंदर आहे. तुम्ही आतमधलं लुक, इंजिन वगैरे सगळं. ही गाडी उघडते का? काही चाव्या लागल्यात माझ्याकडे ते. उघडली गाडी. दोन हजार एकोणावीसचा बारावा महिना, Z D I first owner, insurance चालू आहे, पंचेचाळीस हजार रनिंग आहे. गाडी एकदम शोरूम कंपनी मेंटेन गाडी आहे. गाडीमध्ये एक रुपयाचाही काम नाही. एसी ऑटो क्लायमेट आहे गाडीचा. गाडीचे इंजिनचेही फोटो बघू शकता तुम्ही, म्हणजे इंजिन बी एकदम गाडी शोरूम आहे. आता कसं आहे धुळेने थोडंसं हे आहे, पण वॉशिंग केल्यानंतर गाडीचं एकदम पिलर अप्रॉन वगैरे सगळं गाडीमध्ये जे म्हणतोय आपण कुठेही कलरचा प्रश्न नाही आहे गाडीमध्ये एकदम. अं, हे दुसरी इर्टिका आहे. इर्टिका दोन हजार सोळाचा बारा महिना सतराची पासिंग आहे, फर्स्ट ओनर, पंचावन्न हजार रनिंग आहे, व्हाईट कलर गाडी एकदम सुंदर आणि शोरूम घरगुती वापरलेली गाडी. डबल लॉक उघडते जी. दोन हजार सोळाचा बारा महिना सतराची पासिंग, फर्स्ट ओनर, आठ लाख ऐंशी हजार किंमत आहे, थोडंफार निगोशिएबल होईल. गाडी फक्त पंचावन्न हजार चाललेली. गाडीचे एकदम तुम्हाला जसं इर्टिका ज्यांना शौकीन आहे त्यांना आतून तर बघितलं जशी शोरूम लुक आहे तशी गाडी घरी घेऊन चालली आहे तुम्ही. दोन हजार सोळाची गाडी, अशी गाडी तुमच्या दोन हजार एकोणावीस पेक्षाही हे इंजिनचं एकदम.
हे बघा, शोरूमचे स्टिकरही निघलेले नाही गाडीचे, पूर्ण हेडलाईट वगैरे लुक, जे शोरूमचे मार्कोड येतात, बॅटरीवर बी मार्कोड वगैरे. तिसरी गाडी दोन हजार सोळाचा बारावा महिना, सतराची पासिंग, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची किंमत आठ लाख ऐंशी हजार आहे, पंचावन्न हजार रनिंग. लोन लागलं तर तुम्हाला सांगितलंय, लोन तर सर्व गाड्यावर मिळणार आहे. प्लस तुम्हाला इन्शुरन्स इथं कधी थर्ड पार्टी असलं तर फुल काढून मिळेल. फुलमध्ये म्हणजे कसं, जसा आपला व्यवहार ठरतोय, समजा थर्ड पार्टी गा गाडीवर इन्शुरन्स असलं तर अर्धे पैसे मी देईल, फुलचे अर्धे पैसे घेणाऱ्यांनी द्यायचे. असं बारा महिन्याचा इन्शुरन्स इथं फुल मिळेल. नाही, ही दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर, पंचावन्न हजार पंचावन्न हजार चाललेली आहे. सगळ्या गाड्याचे टायर नवीन आहे हा. कोणतीच गाडीचं असं आहे की तुम्हाला टायर वगैरे, फक्त गाडी घेतल्यावर सर्व्हिसिंग करणे बस एवढंच काम आहे माझ्याकडे. कोणतीही गाडी घ्या, बाकी कोणत्याही गाडीत म्हणजे हे नाही. ते जो स्विफ्ट उघड ना, चावी चावी दे तिथं. हा, सेकंड ओनर, पंचावन्न हजार चाललेली. गाडीचे चारही टायर नवीन आहे, सेकंड ओनर झालेली, फक्त पंचावन्न हजार चाललेली गाडी आहे. गाडीचे तुम्हाला चारही टायर, कोणत्याही गाडी घ्या तुम्ही. म्युझिक सिस्टम भारीतला आहे, L C D T screen touch आहे गाडीमध्ये सगळं. हे एम झाडामुळे थोडीशी आमच्या इथं झाड आहे ते पिंपळाच्या झाडामुळे थोडीशी घाण. दोन हजार तेराची सेकंड ओनर, पंचावन्न हजार रनिंग, गाडीची किंमत चार ऐंशी आहे, थोडंफार निगोशिएबल होईल. गाडीवर तीन लाख रुपयापर्यंत लोन पण होईल. चारही टायर नवीन.